राव लय टेन्शन आलंय राव. रात्री थोरल्या पोराने हाताखालनं काढलं की मला राव. काय राव, लय जेवायला लागलं या, सगळी बावकीतली लोक बघत होती. कोणता ठेवत नसतो का, आता लय झालंय ह्यांचं. काय मंडळीने लाड केल्यामुळे सगळं अंगलोट आलंय का. काय राव, माझा ताल होता होय राव एकेकाळी राव, मी डॉन होतून काय अवस्था झाली माझी राव. हे व्यसन करायला तीच कारणीभूत आहे बरं का. हे बघतोच आता एकाकडं राव. काय अं, माझं एकदा वय झालं का नाही, उतारती कळा लागली. पोरग म्हणते काय केलंय माझ्यासाठी नासून. राव लय टेन्शन आलंय राव. रात्री थोरल्या पोराने हाताखालनं काढलं की मला राव. काय राव, लय जेवायला लागलं या, सगळी बावकीतली लोक बघत होती. कोणता ठेवत नसतो का, आता लय झालंय ह्यांचं. काय मंडळीने लाड केल्यामुळे सगळं अंगलोट आलंय का. काय राव, माझा ताल होता होय राव एकेकाळी राव, मी डॉन होतून काय अवस्था झाली माझी राव. हे व्यसन करायला तीच कारणीभूत आहे बरं का. हे बघतोच आता एकाकडं राव. काय अं, माझं एकदा वय झालं का नाही, उतारती कळा लागली. पोरग म्हणते काय केलंय माझ्यासाठी नासून. राव लय टेन्शन आलंय राव. रात्री थोरल्या पोराने हाताखालनं काढलं की मला राव. काय राव, लय जेवायला लागलं या, सगळी बावकीतली लोक बघत होती. कोणता ठेवत नसतो का, आता लय झालंय ह्यांचं. काय मंडळीने लाड केल्यामुळे सगळं अंगलोट आलंय का. काय राव, माझा ताल होता होय राव एकेकाळी राव, मी डॉन होतून काय अवस्था झाली माझी राव. हे व्यसन करायला तीच कारणीभूत आहे बरं का. हे बघतोच आता एकाकडं राव. काय अं, माझं एकदा वय झालं का नाही, उतारती कळा लागली. पोरग म्हणते काय केलंय माझ्यासाठी नासून. राव लय टेन्शन आलंय राव. रात्री थोरल्या पोराने हाताखालनं काढलं की मला राव. काय राव, लय जेवायला लागलं या, सगळी बावकीतली लोक बघत होती. कोणता ठेवत नसतो का, आता लय झालंय ह्यांचं. काय मंडळीने लाड केल्यामुळे सगळं अंगलोट आलंय का. काय राव, माझा ताल होता होय राव एकेकाळी राव, मी डॉन होतून काय अवस्था झाली माझी राव. हे व्यसन करायला तीच कारणीभूत आहे बरं का. हे बघतोच आता एकाकडं राव. काय अं, माझं एकदा वय झालं का नाही, उतारती कळा लागली. पोरग म्हणते काय केलंय माझ्यासाठी नासून. राव लय टेन्शन आलंय राव. रात्री थोरल्या पोराने हाताखालनं काढलं की मला राव. काय राव, लय जेवायला लागलं या, सगळी बावकीतली लोक बघत होती. कोणता ठेवत नसतो का, आता लय झालंय ह्यांचं. काय मंडळीने लाड केल्यामुळे सगळं अंगलोट आलंय का. काय राव, माझा ताल होता होय राव एकेकाळी राव, मी डॉन होतून काय अवस्था झाली माझी राव. हे व्यसन करायला तीच कारणीभूत आहे बरं का. हे बघतोच आता एकाकडं राव. काय अं, माझं एकदा वय झालं का नाही, उतारती कळा लागली. पोरग म्हणते काय केलंय माझ्यासाठी नासून. राव लय टेन्शन आलंय राव. रात्री थोरल्या पोराने हाताखालनं काढलं की मला राव. काय राव, लय जेवायला लागलं या, सगळी बावकीतली लोक बघत होती. कोणता ठेवत नसतो का, आता लय झालंय ह्यांचं. काय मंडळीने लाड केल्यामुळे सगळं अंगलोट आलंय का. काय राव, माझा ताल होता होय राव एकेकाळी राव, मी डॉन होतून काय अवस्था झाली माझी राव. हे व्यसन करायला तीच कारणीभूत आहे बरं का. हे बघतोच आता एकाकडं राव. काय अं, माझं एकदा वय झालं का नाही, उतारती कळा लागली. पोरग म्हणते काय केलंय माझ्यासाठी नासून. राव लय टेन्शन.